हॅलो, बोला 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 मॅडम. हा मॅडम, तुम्ही TET course असं टाका, मी पाठवतो तुम्हाला माहिती. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, सर्व विद्यार्थ्यांना गुड इव्हनिंग. जाग झालंय सारं गाव आणि तांबड फुटायला लागले असंच वाटायला लागले मला तर सध्या. <laughs> सगळे लोक आता लगेच मेसेज, इतके दिवस झोपलेले उठलेले सगळे लोक आता मेसेज करतायत. आता कॉल करू नका कृपया करून, थोडस लाईव्ह घेऊ द्या आमच्या विद्यार्थ्यांसाठी. आणि तर पहा, तर विद्यार्थी मित्रांनो, निकाल जाहीर झालेला आहे. तर सुंदर असे सर्वात प्रथम आमच्या मॅडमचे मार्क सांगतो किती पडले. तर 115 मार्क आलेले आहेत आमच्या मॅडमला. म्हणजे स्वतःचा आधी लोकात स्वतःच ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून, असं नाही आहे आपलं. तर सरळ सांगतो, 115 मार्क आले TIT 3 मध्ये. मस्त शाळा भेटेल, आयुष्य पुढे अजून सुंदर जगता येईल, थोडस पुण्याच्या जवळ येता येईल. 115 मार्काला सिलेक्शन 100% होईल. महिला आहे, EWS आहे आणि 115 पुरेसे आहे. बाकी तुमचं तुम्ही पाहू शकता. आता रिझल्ट कसा बघायचा हे पाहायचंय आपल्याला. तर मी सध्या क्रोमवर गेलोय, मोबाईलवरच बघायचं असते, काय नाही एवढं लोड घ्यायचं नसते, मोबाईलवरच बघायचं असते. इथं पहा, इथं MSCE लिहायचंय. काय? MSCE या ऑफिशियल वेबसाईटवर आहोत आपण आता सध्या. MSCE या ऑफिशियल वेबसाईटवर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद याला ओपन करायचं. नाही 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 नाही, असं नको करू बाबा, ओपन हो. आणि 4 वाजता डॉट 4 वाजून 2 मिनिटाला ओपन झालं होतं, आता ओपन होत नाहीये, वेबसाईट स्लो आहे, ओपन होईल पण नक्कीच बघा. अरे बाबो, मस्त मार्क पडलेत बघा, 149, 163. अरे काही सांगू नका रे, काही सांगू नका, काही सांगू नका. बघा विद्यार्थी सांगतायत मार्क काही 162 आहेत, 162 चुकीचं आहे काहीतरी. हा 145, 132 जवळपास बरं आहे. 60 भेटली सर, वाव नाईस.
निकाल पाठवतो तुम्हाला, नक्कीच पाठवा. तर 150 वाले, 150 प्लस वाले काही अजून दिसत नाही. ठीक आहे, पुरुषांना जास्त मार्क घ्यावे लागतील, महिलांना ठीक आहे. 110 पासून सगळे स्कोअर सेफ असतील महिलांसाठी, लक्षात ठेवा. 110 पासून पुढले सर्व स्कोर सेफ असतील. सेफ म्हणतोय मी, लागतील म्हणत नाहीये. 159, very good. Mangesh Thorave 129. 60 वाले पुढल्या परीक्षेचा अभ्यास करायचे. EWS female किती आलेत? आता ते कास्ट, जागा कशा येतात त्याच्यावर डिपेंड करतं. तर सध्या वेबसाईट हँग आहे. ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला हेच दाखवायचं होतं की निकाल कसा बघायचा. या ऑफिशियल वेबसाईट वर गेल्यावर तुम्हाला सर्व गोष्टी मिळून जातील. 119, 117, 116 धरणग्रस्त. दिगंबर सर अवघड आहे, धरणग्रस्त सेपरेट मेरिट लागतं. हा, मी सध्या लाईव्ह आहे. कुठे? हा, 115 आले ये. तर 100 बघा, लक्षात घ्या, 145 OBC best score आहे. 149 इंग्लिश वाले, डीएड इंग्लिश वाले तुम्ही सुद्धा लागणार 100% 90 मार्काला. लँग्वेज 100च्या मधले सुद्धा विद्यार्थी लागतील मित्रांनो, काळजी करू नका. काही लोकांचं इंटरव्ह्यूला नाव येईल, काही लोकांचं कसं होईल, काही लोकांना 100% गॅरंटेड. महिलांनी 110, 105च्या पुढे सेफ स्कोअर समजायचंय. निकाल म्हणून इथे जाहीर आहे बघा, इथे पाहू शकता. गुणपत्रक डाउनलोड करा, गुणपत्रक डाउनलोड करा म्हटलं इथे तुम्हाला रजिस्टर नंबर टाकायचे. रजिस्टर नंबर हरवला, आम्हाला सापडलाच नाही असं म्हणायचं नाही. अरे वा, 450 लोक लाईव्ह आहेत. रजिस्टर नंबर आणि पासवर्ड सांगा, तुमचा स्कोअर सांगायचे झपाझप, लक्षात येईल, म्हणजे लगेच लक्षात येईल की आपण खाली आहोत की वरी आहोत. उर्दूवाले झाले विन, विन, उर्दूवाले विन, डायरेक्ट विन. OBC 126 वाला विन, OBC 126 वाला विन. विद्यार्थी बरेच मला मेसेज करतायत. 102 मार्क पडलेले आहेत एका मॅडमला, व्हेरी गुड, चांगली. 104 मार्क आलेले आहेत एकांना, मस्त, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, विषयच नाही. व्हेरी गुड, चांगले मार्क आलेत. आपले सबस्क्रायबर भरपूर आहेत. पोरांनी 105च्या वर अभ्यास करायचे. महेश पाटील, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन हो. 138 सय्यद माही, व्हेरी गुड, चांगले मार्क आलेले आहेत. अविनाश सर 121, उर्दू वाले 105 वाले सुद्धा होप्स आहेत, होप्स आहेत, नका काळजी करू. हे सगळे तुम्ही विचार, 10,000 जागा येऊ द्या मित्रांनो, 100 प्लस असणारे 10,000 जागाच्या पुढल्याला चान्स भेटेल सर्वांनाच, लक्षात ठेवा. बघा, बरेच लोक स्कोअर कार्ड सुद्धा पाठवत आहेत. अरे वा, आमचे क्लासचे विद्यार्थी 122 मार्क आहेत. संगीता म्हणून नाव आहे, अभिनंदन, अभिनंदन, व्हेरी गुड, व्हेरी गुड, चांगले मार्क आहेत.
सर, तुमच्या मार्गदर्शनाखाली 129 पडले आणि TET ला 90 पडले. अरे वा, छान छान, व्हेरी गुड, छान छान मार्क आहेत. तर पहा, तर लोकांना पण शेअर करा, कळून जाऊ द्या. वेगवेगळ्या ग्रुपवर शेअर करा, मार्काचं एक रेंज कळून जाईल आपल्याला. खेळाडू 127 साजरा करा, पेढ्याचा बॉक्स आणून साजरा करा. ओपन EWS 138 Syed fix. 110 open महिला सेफ स्कोर आहे. उर्दू 110 वाले सेफ स्कोर आहे. 127 सेफ स्कोर आहे. 114 वाला, 114 वाला सेफ स्कोर आहे. खेळाडू 127 सेफ आहे. SBC 143 safe score आहे. 143 सेफ स्कोर आहे. काही लोकांचा विद्यार्थी मित्रांनो तुमच्या मार्कानुसार इंटरव्ह्यूला संधी मिळत असते, लक्षात ठेवा. काही लोकांना इंटरव्ह्यूला संधी, इंटरव्ह्यूची तयारी ठेवा, इंटरव्ह्यूची तयारी ठेवा. बऱ्याच शाळेमध्ये विदाऊट डोनेशन कुठलंही एकही रुपये न घेता सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. कसं आहे स्कोर बघा, व्हॉट्सअपला इकडे तिकडे सगळीकडेच मेसेज यायला लागले. बाबो मस्त आहे की 140 मार्क, वा वा छान. बरे, अरे वा छान स्कोर आले. पुरुषांचे स्कोर तुलनेने जास्तीच आहेत. 160 वाला सुद्धा आहे, 160 वाला सुद्धा आहे बघा. तर मी डिक्लेअर करेन संध्याकाळी साधारणपणे आपल्या ऍक्च्युअल क्लास मधल्या विद्यार्थ्यांना हायेस्ट स्कोर किती पडलेला आहे, किती विद्यार्थी आपले स्कोरिंग मध्ये आहेत, रिझल्ट मध्ये आहेत. तर 188, 188 काहीतरी गोड बंगाल आहे, काही सांगू नका रे. 188 म्हणतंय रे, काहीतरी चुकतंय, लक्षात घ्या. जास्तीत जास्त 180 क्रॉसवाले 4-5 विद्यार्थी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. 1-2 दिवसात कळून जाईल. हे बा, निकाल जाहीर झालेला आहे. निकालामध्ये इथं तुमचा रजिस्टर नंबर टाकायचे, लक्षात घ्या. या ठिकाणी रजिस्टर नंबर किंवा रोल नंबर टाकायचे, खाली पासवर्ड टाकायचे, कोर्स क्लोजर बघा. आणि विशेष बाब, महत्वाची बाब म्हणजे तुमचं 31 तारखेपर्यंत आता स्कोर कार्डचा एक स्क्रीनशॉट मारून ठेवा. स्कोर कार्ड तुमचं 31 तारखेला क्लोज होणार आहे, लक्षात घ्या. 31 तारखेला स्कोर कार्ड तुमचं क्लोज होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 31 तारखेपर्यंत संधी आहे. आज, उद्या, परवा, 2 दिवसांनी, किती दिवसांनी, लक्षात घ्या, स्कोर कार्ड डाउनलोड करून ठेवायचं आहे. त्याचं कलर झेरॉक्स, साधं झेरॉक्स मारून ठेवायचे, भविष्यात प्रॉब्लेम येणार नाही या स्तरावर. आणि आतापासून तयारी ठेवा. साधारण 1 वर्ष, आतापासून 1 वर्ष तुमचं सिलेक्शन होण्यासाठी प्रोसेसला लागेल. जागा डिक्लेअर होतील, जागा डिक्लेअर होतील या 3 महिन्यामध्ये, पुढल्या 3 महिन्यामध्ये जागा डिक्लेअर होतील. जागेनुसार प्रिफरन्स, बऱ्याच गोष्टी, महत्वपूर्ण गोष्टी होतील, लक्षात घ्या.
बोला, किती आले हो? बोला बोला सर, किती आले? किती आले बंधूला? हा, एक नंबर झालं सिलेक्शन. <laughs> टीईटी आहे का? टीईटी पास आहे ना? गॅरंटेड होणार काम, नका काळजी करू, तयारी ठेवा. हा, झालं झालं काम झालं झालं, लक्षात ठेवा. <laughs> हा, 115 आले. चालते, मी लाईव्ह आहो, तुला नंतर निवांत बोलतो. हा, ह्या होते, ह्या 100% होते होते, 100% होते. बघ, मार्कवाले भरपूर असतात हो, पण ते काही सिलेक्शन झालेले आहेत ना लोक. हा, फर्स्ट सेकंड थर्ड राऊंड मध्ये होते. आता याच्यामध्ये मित्रांनो हे लक्षात घ्या. बरं, मी कॉल करतो तुला, ठेवा आता. मित्रांनो एक लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, या परीक्षेमध्ये मागच्या मागच्या ज्या काही या टेट 2 मध्ये सिलेक्ट झालेले लोक सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. टेट 2 मध्ये सिलेक्ट झालेले लोक आहेत, ते परीक्षा देऊन पास झाले होते, त्यामुळे त्यांना चांगला स्कोअर सुद्धा अजून सुद्धा चांगला मार्क मिळवता आले. ते सुद्धा चेंज करतात, गावाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात. या सर्व गोष्टीची आपल्याला विचार करता हे जे काही आता मी मेरिटच्या बाबतीत मी बोलणारच नाही, कारण जाग आल्यानंतरच मी मेरिटच्या बाबतीत बोलेल, आता बोलणार नाही. कारण मी 2017 पासून काम करतो. कुठलेही अंदाज बांधण्याच्या अगोदर सांगा, तुमच्या जागा किती येतात त्याच्यावर डिपेंड करतो, तुम्हाला लक्षात ठेवा, जागा किती येतात त्याच्यावर डिपेंड करतं. त्यामुळे तुम्ही अशी चिंता करू नका. मी काय सांगतोय, महिला असतील ना 110च्या पुढे सर्व महिला सेफ असतील, कोणताही वर्ग असू द्या. पुरुष मंडळी 115च्या पुढे सर्व सेफ असतील. फक्त आता काही लोक इंटरव्ह्यू मध्ये जातील, काही लोक डायरेक्ट सिलेक्शन होईल, एवढंच डोक्यात ठेवा. 110च्या पुढल्या महिला सेफ असतील, 115च्या पुढल्या महिला. आता त्याच्यानुसार आता याच्यापेक्षा बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क असणार आहेत, बरोबर? याच्यापेक्षा सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील. काही लोकांना इंटरव्ह्यूची प्रेफरन्स येतील. आणि 80च्या मधले <laughs> लक्षात घ्या, 80 मार्कापेक्षा कमी मार्क असणाऱ्यांनी अभ्यास करा रे बाबा, पुढला पुढे पुढे अजून अभ्यास करणं गरजेचं आहे असंच म्हणता येईल. ठीक आहे, पुढे अभ्यास करणं गरजेचं आहे असं म्हणता येईल, लक्षात घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला आता इथे कोणतेही तर्क वितर्क लावण्याची गरज नाही, लक्षात घ्या. इथं तर्क वितर्क लावून जमत नाही. एक म्हणजे जागा आल्या पाहिजे, जागा काय, जागा किती येतात. समजा यावेळी भरतीत 20,000 जागा आल्या तर मला सांगा 100% आता जागासाठी लढाई आहे आपली, खरं तर जास्तीत जास्त जागा कशा येतील यासाठी आपली लढाई आहे, लक्षात घ्या. आणि 2022 आणि 2025 कंपॅरिझन करू नका. 2022 ला नंतर परीक्षेनंतर उच्च न्यायालयाने एक आदेश दिलेला आहे, TIT दरवर्षी घ्या, गरज आहे. 70,000 पद रिक्त आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. किती? 70,000 पद रिक्त आहेत.
छोट्या मोठ्या सर्व शाळेवर विचारात घेता आणि मराठी शाळेचा आता पटसंख्या यावर्षी चांगली दिसून येत आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता बरेच लोक अपेक्षा व्यक्त करतात की TIT exam मध्ये एवढे मार्क आले, सिलेक्शन होईल का? तर ती जागा, विषय, आता फॉर एक्झाम्पल मी सांगतो, तुमचा विषय आहे कॉमर्स. कोणता आहे? कॉमर्स आहे. आणि कॉमर्स मध्ये सिलेक्शन आहे, ओपन कास्ट आहे. अरे ते 138 वाला सुद्धा गरीब असते, लक्षात घ्या, कारण त्यांच्या जागा कमी आल्या म्हणजे त्यांचं मेरिट वाढलेलं असेल, लक्षात घ्या. हे स्कोअर कार्ड आहे फक्त आपलं, फक्त आता प्रोसेस पुढे आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं जागा येणे असेल, जागा येणे बऱ्याच गोष्टी असतात, जागा आल्यानंतरच्या गोष्टी असतात. जागा आल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन आहे, सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर तुमचं एज्युकेशन चेक केलं जातं, डीएड वाल्यांचं बीएड वाल्यांचं एज्युकेशन चेक केलं जातं, ग्रॅज्युएशन कशात झालंय हे चेक केलं जातं. म्हणजे सर्व गोष्टी मॅटर करतात, लक्षात घ्या, सर्व गोष्टी मॅटर करतात. Very good. तर बघा बऱ्याच विद्यार्थ्यांना माझ्या खास करून क्लासच्या विद्यार्थ्यांना मार्क आलेले आहेत. आता या मॅडमला 127 मार्क आलेले आहेत मित्रांनो. आता क्लासची आहे का नाही बघा, फक्त मी इथं बघा कोर्स त्यांना दिलेला आहे, इथे पाहू शकता, हे बघा कोर्स दिलेला आहे, पैसे सुद्धा भरलेला स्क्रीनशॉट पाठवतो. हे 127 मार्क गुण आहेत. किती? 127 गुण आहेत. अजून काय पाहिजे पोरांना? महिला आहेत, SC आहेत, 127 गुण आहेत, 100% सिलेक्शन आहे. क्लास काही आपण उगा हंगामी घेत नाही. हे बघा शरीफा म्हणून आहेत, 122, म्हणजे बरेच मेसेज आलेले आहेत मित्रांनो, हे पाहू शकता इथे. हे बघा इथे, धन्यवाद सर, तुमच्या टेस्ट सिरीज मुळे 122 एवढा स्कोर आलेला आहे. CTET pass आहेत, TET qualify आहेत. म्हणजे बघा इथे पाहू शकता स्कोअर कार्ड सुद्धा या महिलेने पाठवलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो क्लास आपले रेग्युलर असतात आणि रेग्युलर क्लासचा विद्यार्थ्यांना फायदा होतो. इव्हन आपण आतापासून TET एक्झामचे सुद्धा क्लास घेतोय, लक्षात घ्या. का तर विद्यार्थ्यांना भविष्यात चिंता नसावी, लक्षात घ्या. 9665484048 हा माझा नंबर आता सेव्ह करून घ्या. टेटचा निकाल बघायला आलात, कमी मार्क आहेत, खचून जाऊ नका, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही जे पाहताय 2017 नंतर 2022 मध्ये परीक्षा झाली, आता पुढे 22 नंतर काय 32 मध्ये परीक्षा होणार असं वाटत असेल तर ते गैरसमज बाजूला काढा. मित्रांनो दरवर्षी दरवर्षी परीक्षा घ्यायला सांगितलंय सरकारने, उच्च न्यायालयाने सांगितलंय शिक्षक भरती दरवर्षी झाली पाहिजे, TET exam दरवर्षी झाली पाहिजे आणि उच्च न्यायालयाचा आदेश महाराष्ट्र परीक्षा परिषदेला पाळावाच लागतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना एक प्रामाणिक सल्ला आहे, तुम्ही अभ्यासाला लागा, कमी स्कोर आला असेल तर.
कमी स्कोर आला असेल तर अभ्यासाला लागा. इव्हन आमचं सिलेक्शन सुद्धा झालेलं आहे, तरी आम्हाला वाटायचं आमच्या गावाच्या जवळ नोकरी पाहिजे. आमच्या मॅडमला सुद्धा 115 स्कोर आहे. आता आम्ही चेंज करण्याचा विचार करू शकतो, लक्षात घ्या, विचार बदलू शकतो, चेंज करू शकतो. ठीक आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की चेंज करायला 5 वेळेस संधी आहे आणि याच्यामध्ये जास्त स्कोर असणारी ऑलरेडी 2 वर्ष, 1 वर्ष, 1.5 वर्ष शिक्षण सेवक भोगलेले असतात, ते लोक स्वतःचा जॉब सोडण्याच्या नादी लागत नाहीत. त्यामुळे ते भरतील, प्रेफरन्स वगैरे सगळं देतील. पहिल्या राऊंड मध्ये जर बसलं नाही तर सेकंड राऊंड मध्ये सुद्धा बसण्याची शक्यता असते. त्यामुळे होप्स ठेवा, अभ्यास करा, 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 अभ्यास करा. महत्वाचं आहे अभ्यास करणं, खूप महत्वाचं आहे. त्यामुळे अभ्यासामध्ये कुठलाही हलगर्जीपणा करू नका. आपले क्लासचे विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांनी मला स्कोर कार्ड किंवा तुम्ही किती मार्क घेतलात नक्कीच टाकायचं आहे. आता सध्या तरी मला 1-2 तास रिप्लाय द्यायला वेळच नसणार आहे, कारण एवढे कॉल येत आहेत, कॉलवरच बोलावं लागेल. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही भरती प्रोसेसमध्ये असणार आहात त्यासाठी बेस्ट ऑफ लक. चांगला स्कोअर किंवा कमी जास्त स्कोअर आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिनंदन. जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चलो.